स्मरण उभय सकळ
आठवे शब्द
वक्तृत्वा
गोडपणे अमृताचे बारुके म्हणे.
अक्षराचे
आचे अवतरण अवतरण
श्री गुरुचे पाय
हृदय
ते नमस्कार.
श्री भगवान पांडुरंग परमात्मा, श्री ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, आदिगुरु श्री शंकराचार्य इत्यादी सर्व संतांच्या अलौकिक अहेतुकी अकारण करून अशा कृपेने ग्रंथराज ज्ञानेश्वरीचा विचार करत असताना ग्रंथराज ज्ञानेश्वरीमधील 11व्या अध्यायाच्या विचाराच्या प्रसंगी आपण काल 27व्या श्लोकाचा विचार केला. पुढे पहा 28वा श्लोक. यामध्ये हे कशाकरिता भगवंताच्या मुखामध्ये सगळे प्राणी प्रवेश करतात त्याचं कथन या ठिकाणी भगवान परमात्मा करतात. यथा नदीनां बहवोऽम्बुवेगाः समुद्रमेवाभिमुखा द्रवन्ति तथा तवामि नरलोकवीरा विशन्ति वक्त्राण्यभिविज्वलन्ति. यथा नदीनां बहवः अम्बुवेगाः समुद्रमेव अभिमुखाः सन्तः द्रवन्ति तथा अमी नरलोकवीराः तव अभिविज्वलन्ति वक्त्राणि विशन्ति. यथा नदीनां बहवः अम्बुवेगाः, यथा म्हणजे ज्याप्रमाणे, नदीनां अर्थात नद्यांचे, बहवः फार, अंबुवेगाः पाण्यांचे वेग, पाण्यांचे ओघ, समुद्रमेव समुद्राप्रतीच समुद्राकडेच, अभिमुखा अभिमुख होऊन म्हणजे समुद्राभिमुख होऊन, द्रवंते म्हणजे समुद्राकडे पळतात. समुद्राभिमुख होऊन समुद्राकडेच सगळे पाण्यांचे वेग धावतात.
जसं आहे तसंच तथा अमी नरलोक वीराः, त्याप्रमाणे हे नरलोकामधील मनुष्य लोकामधील वीर लोक अभिवित्तव अभिविज्वलंती वक्त्राणी विशंती, तुझ्या अतिशय प्रज्वलित मुखामध्ये प्रवेश करतात. जे काही प्रज्वलित तुझे मुख आहेत अशा प्रज्वलित तुझ्या मुखामध्ये हे सगळे नरलोकातील वीर प्रवेश करतात. आता यालाच दृष्टांतपूर्वक श्री ज्ञानोबाराय सांगतात, जैसे महानदीचे ओघ वहिले ठाकते समुद्राचे अंग, तैसे आघवांचे कडून जग प्रवेशत मुखी. जैसे महानदीचे ओघ, ज्याप्रमाणे मोठाल्या नद्यांचे प्रवाह वहिले महानदीचे ओघ वहिले ठाकती समुद्राचे अंग, तैसे आघवांची कडून जग प्रवेशत मुखी. जैसे ज्याप्रमाणे महानदींचे ओघ मोठाल्या नद्यांचे प्रवाह समुद्रा वहिले, वहिले म्हणजे वेगाने लगबगीने समुद्राचे अंग ठाकते, समुद्राचे अंग म्हणजेच समुद्राला जाऊन मिळतात, समुद्राच्या अंगात समुद्राच्या स्वरूपात प्रवेश करतात. त्याप्रमाणे जग आघवांची कडूनी मुखी प्रवेशत, हे जग सर्व बाजूंनी तुझ्या मुखामध्ये प्रवेश करत आहे. आता याविषयी सांगतात की पुढे आयुष्य पंथे प्राणीगणी करुणी अहोरात्रांची सोवानी वेगे वक्त्र मिळणी साधिजती आहाती. प्राणीगणी आयुष्य पंथे अहोरात्रांची सोवानी करुणी वेगे वक्त्र मिळणी साधिजत आहाती.
प्राणीगणी म्हणजे प्राण्यांच्या समुदायांनी, आयुष्य पंथे म्हणजे या आयुष्याच्या मार्गाने, अहोरात्रांची सोवानी म्हणजे रात्रंदिवसाच्या पायऱ्या करून मार्ग आहे आयुष्याचा. या सर्व प्राण्यांनी आयुष्याच्या मार्गाने रात्र आणि दिवसांची पायऱ्या करून वेगाने वक्त्र मिळणे साधिजते, तुझ्या तोंडामध्ये शिरण्याकरता सिद्ध करतात, म्हणजे प्रवेश करण्याचे कार्य साध्य करतात, सिद्ध करतात, तुझ्या तोंडात शिरतात. आता हे <clears throat> भगवंताच्या मुखात सर्वांचा प्रवेश होतो आहे, तो कशा करता होतोय ते भगवान परमात्मा पुढच्या श्लोकामध्ये बोलतात. यथा प्रदीप्तं ज्वलनं पतंगा
यथा
विशंति नाशाय समृद्ध वेगाः
विशन्ति नाशाय समृद्धवेगाः
तथैव नाशाय विशंति लोकास्
तथैव नाशाय विशन्ति लोकाः
तवापि वक्त्राणि समृद्ध वेगाः.
तवापि वक्त्राणि समृद्धवेगाः.
भगवान परमात्मा दृष्टांतपूर्वक सांगतात, यथा समृद्ध वेगाः पतंगाः नाशाय प्रदीप्तं ज्वलनं विशन्ति तथा तथा समृद्ध वेगाः लोकाः तवापि वक्त्राणि नाशाय विशन्ति. यथा ज्याप्रमाणे समृद्ध वेगाः पतंगाः, समृद्ध वेगः येषां ते समृद्ध वेगाः, समृद्ध अर्थात तीव्र वेग आहे ज्यांचा, असे पतंग ज्यांचा वेग कमी नाही, अतिशय तीव्र आहे, है की नाही, <clears throat> ज्यांच्यात मोठा वेग उत्पन्न झाला आहे असे समृद्ध वेगाः नाशाय ज्वलनम प्रदीप्तम ज्वलनम, समृद्ध वेगवाले पतंग नाशाकरिता प्रदीप्त अग्नीमध्ये प्रवेश करतात. तथैव त्याचप्रमाणे समृद्ध वेगा लोका, समृद्ध वेगवान लोक, तवापि वक्त्राणि नाशाय विशंती, तुझ्या सुद्धा मुखामध्ये नाशाकरिताच प्रवेश करतात. जसे एखादा आपण दिवा लावला, दिवा लावल्यावर पतंग किडे येतात आहे तिकडे, पतंग किडे येतात आणि ते किडे त्याला त्या झडप मारून नाशा करतात जातात. त्याचे सगळे जीव प्राणी अतिशय वेगवान होऊन तुझ्या मुखामध्ये नाशा करताच प्रवेश करतात. तर पहा, यथा जळतया गिरीच्या आवाखा गवाखा माझी घापती पतंगाची या झांका, तैसे समग्र लोक देखा ये वदनी पडती. जळतया गिरीच्या गवाखा माझी पतंगाची या झाका घापती, ज्याप्रमाणे जळणाऱ्या पर्वताच्या गुहेमध्ये छिद्रामध्ये आता पर्वत जळतोय. तुम्ही पहा, असं नाही की एखाद्या जंगलाला आग लागली तर पतंग दूर जातात, ते उलट तिकडून उडून दुसरीकडून इकडे आगीकडे पडतात आणि तिथं जाऊन दिवा सोडून द्या, दिव्यात तरी ते लागलं तर दिवा विझून जाईल, नाही तर काय होईल, ते छोटा आहे. परंतु मोठाल्या तुम्ही कधी ह्याला आग लावली तर पाहिजे, जसं आता सध्याला कुठेतरी आग लागलेली अरे <clears throat> म्हणजे ते आग लागली तर सगळे किडे तिकडे पळतात, पतंग आगीकडे पळतात आणि जाऊन खाक होतात. तसेच लिहिलं, जैसा जळतया गिरीच्या गवाखा, जळणाऱ्या पर्वताच्या गुहेमध्ये गवाखा माझी, माझ्याजवळ तिथं आडी रेस असली तरी चालेल तिथं, गवाखा दिली आहे ना आमच्यात नाही, गवाखा माझी पतंगाच्या झाका घापती, पतंगाच्या उड्या पडतात. तसंच तैसे पहा समग्र लोक ये वदनी पडते, त्याचप्रमाणे हे संपूर्ण लोक या तुझ्या मुखामध्ये पडतात.
परी जेतुले जे येथ प्रवेशले, ते तातलिया लोहे पाणी पा गिळिले, वहिवटे हे पुशिले नामरूप तयांचे. आता दुसरा दृष्टांत देतात जो श्लोकात नाहीये. लोहाराच्या तिथे <clears throat> सुंदर एखादा लोखंड गरम करवतात आणि लोखंड गरम करून नंतर बडवतात बडवतात, थंड करण्याला त्याच्यात पाणी टाकतात. मग ते पाणी काय होतं, सगळं त्यात मुरून जातं, राहतही नाही, है की नाही? तुम्ही आता लोखंड छोट आणि मोठ्या ड्राम मध्ये घातल्यावर तुम्हाला कसं का ड्राम संपला नाही असं नाही होणार ना, तेवढे योग्य तेच पाहिजे ना. तरी परी जेतुले येथ ते काय दिलं, परी जेतुले येथ प्रवेशले, परंतु जेवढे रूप या भगवंताच्या मुखामध्ये शिरलं ते तातल्या लोहे पाणी पा गिळले. ते कसं पडलं? तापलेल्या लोखंडामध्ये ज्याप्रमाणे पाणी पडावं आणि तद्रूप होऊन जावं, तसंच भगवंताच्या मुखामध्ये शिरलेले सगळे भगवंताच्या मुखातच प्रविष्ट झाले. वहिवटीही पुसले नामरूप तयाचे, म्हणजे तयाचे वहिवटीही नामरूप पुसले, वहिवाटीतून त्यांचं नाम आणि रूप पुसून टाकलं, त्यांचं नामरूप संपलं, नामरूपच राहिलं नाही सगळ्यांचं. आता काय तातलया, तातलयाच्या ठिकाणी ना, हा ते तुलिया, पण तांतलया चांगलं आहे कारण तापलेल्या, तो अर्थ स्पष्ट निघतो. आणि ते तुलया लोहे पाणी पा गेले, पाठ आहे पण तो लागत नाही ठीक, म्हणजे असा आनंद देत नाही. पुढे लेली हसे ग्रस मानस समंताल, लेली हसे ग्रस मानस समंताल. एक मिनिट मला काय, लेली हसे ग्रस मानस समंताल, लोकां समग्रान वदनैर्ज्वलद्भिः, तेजोभिरापूर्य जगत् समग्रम, भासस्थोग्रा प्रतपन्ति विष्णू. हे विष्णू, त्वं ज्वलद्भिः वदनैः समग्रान लोकान समन्तात् ग्रसमानः लेलीयसे. तेजोभिः तव तेजोभिः समग्रं जगत आपूर्य भासः प्रतपन्ति. किंवा ते तेजोभी मागे करा. तेजोभिः ज्वलद्भिः वदनैः समग्रान लोकान समन्तात् ग्रसमान लेलीयसे तव उग्राभास समग्रं जगत आपूर्य प्रतपन्ति. हे विष्णू, हे चराचरामध्ये व्यापक असणाऱ्या देवा, किंवा हा मग खालीच ठेवा. उग्राहा भासः तेजोभी आपुर्य, त्यांना साधन ठेवा. पहा वरच अगोदर त्वम ज्वलद्भी वदनैः, तू जळत असणाऱ्या मुखांनी समग्रान लोकान, संपूर्ण लोकांना समंतात ग्रसमान, सर्व बाजूने ग्रसन करणारा, लेलीयसे त्यांना चाटतोस. म्हणजे खाणारा खाताना जेव्हा आपल्यास ना चाटलं तसं आतल्या आत तुम्ही त्यांना चाटत आहात. आणि तव उग्राहा भासः, तुझ्या उग्र, तुझी उग्र कांती, तेजोभी आपल्या तेजांनी, समग्रम जगत आपूर्य संपूर्ण जगाला व्याप्त करून, प्रतपंती अतिशय ताप देतात. हे ना, ह्या सगळ्या ह्या भास म्हणजे कांती आपल्या तेजाने सगळ्या जगाला व्याप्त करून सगळ्यांना तप्त करत आहात. याविषयी आता येथे पहा, अनेक प्रकारचे जे रस आहेत, आपलं सगळं होतं रस पाहू, पण आता पाहूया. या ठिकाणी बिभत्स रस आहे. बिभत्स कारण की आता एखाद्याला चाटायचं म्हणजे काय थोडा सुंदर रस थोडाच आहे, है ना? खायचं आणि चाटायचं, तोंडातले तोंडात रक्तानं माखलेले तोंड, मग कसं दिसणार ते? म्हणजे बिभत्स रस झाला.
भयानक नाही. भयानक रूप धारण केलं तर भयानक, बिभत्स किळसवाना, याने किळसवाना येतं, भयानक नाही. दिसायला लखलख असा सिंह दिसला ना, दिसला की तो भयानक झाला, पण खाऊन ती इकडे तिकडे चिपड ते आपल्या जीवा इकडे तिकडे असा लावू लागला ना, आणि असं पाहू लागला खालचं तिथं पडलेलं रक्त इकडे तिकडे, ते काय भयानक आहे का? भयानक एकदम किळसवाना हा खराब, ते बिभत्सर झालं. आणि येतुलिया ही आरोगण करिता भुके नाही उणेपण, तैसे दीपन साधारण उदयले यया. आणि येतुलिया ही आरोगण करिता भुके उणेपण नाही. आणि एवढ्या सगळ्यांचंच आरोगण म्हणजे भोजन करत असताना भगवंताच्या भुकेला उणेपणा कमीपणा येत नाही. भगवंताची भूक संपत नाही. किती खा, सगळं जगत खाल्लं तरी भूक संपली नाही. कैसे दीपन असाधारण उदयले यया, यया असाधारण दीपन कैसे उदयले. या संपूर्ण जगाला ग्रास करणार दीपन म्हणजे तीव्र क्षुधा, जठ प्रदीप्त जठराग्नी, या परमात्म्याची असाधारण प्रदीप्त जठराग्नी कशी उत्पन्न झाली कळेना. दीपन म्हणजे जठराग्नीचं प्रकाशन, जठराग्नीचा उद्दीप्तपणा हा कसा जे जन्माला आला काही कळेना. जैसा रोगी या ज्वराहुनी उठिला, का भनगा दुकाळ पाहला, तैसा जीवांचा लळलाट देखिला अवळवे चाटिता. जैसा रोगिया ज्वराहुनी उठिला, ज्याप्रमाणे एखादा रोगी मनुष्य रोगी होता, परंतु ताप आली, परंतु ताप येथून उठला है ना. नंतर कारण की तापेच्या अवस्थेमध्ये खावंसं वाटत नाही, भूक लागली तरी पोटात जात नाही, खाल्लं जात नाही. मग आता इथे एक विचार करतात की कसं काय एखादा रोगी मनुष्य त्या ज्वरातून उठावा आणि नंतर त्याच्या पोटात आग पडावी, तशी भगवंताची स्थिती झाली. का भनगा दुकाळो पाहला, एखादा भिकारी त्याला दुष्काळ पडला, पहिलाच भिकारी आणि त्याच्यात मग दुष्काळ आला, कोणी भिकाही द्यायला तयार नाही, त्याची किती हालत असेल. आणि खरेच पहा बरं का, आपल्याला भगवंतानं एवढं का आपल्याला शांत खायला पिण्याकरता आहे, परंतु काही लोक त्यांना खायला सुद्धा भेटत नाही. काम करणारे ते खातील, काम करणाऱ्यांनाही खायला भेटत नाही. परंतु कधी कधी पाहिलं ना नाही, काही काही चांगले चांगले मनुष्य, बुद्धिमान, कंपन्यांचे मालक, ते नंतर काही कारणानं पागल होतात आणि भिकारी होऊन इकडं तिकडं खायलाही भेटत नाही. मी म्हणजे त्यांची पाहिलेली अवस्था फार खराब आहे. म्हणून आपल्यात दया असली पाहिजे, कारण की आपण फार लोकांचं काम केलं पाहिजे. ते एक मग जास्त व्हायला लागलं. तैसा जिभांचा लळलाट देखील अवाळुवे चाटिता. त्याप्रमाणे सर्व जिभांचा लळलाट म्हणजे त्याची जिभा गोळणं आतमध्येच, जिभा जीव इकडे तिकडे वळवळ करणं, त्या जिभांचा वळवळ है ना, वळवळाट हे चाटत असताना त्या ठिकाणी दिसला. आवाळुवे म्हणजे ओठाने दिलं. ओठाने चाटत असताना तो जिभांचा लळलाट किंवा लळलाट दिसू लागला. लप लप इकडे तिकडे फिरणं. हा हा आवाळुवे तेच ओठाने म्हणा, ओठाचा आग्रह कुठं आता काय दुसरं काय येणार आहे, तेच येणार आहे. हा असं असं जसं काय सुईला मी काय म्हटलं ना, मी असंच आहे ना, इथंच चाटणार ना, म्हणजे ओठालाच. त्याला आता अग्रभाग घ्या किंवा काय घ्या, पण ते ओठालाच येते. असं केलं चाटवलं तरी ओठाच येतात पूर्ण. मग ते ओठच झाले त्याच्या काय सगळं. त्याला सुई जर असते ना, सुईचा अग्रभाग पृष्ठभाग याचा कळतो, याचा काय सपाटच असतो होते त्याच्यामुळे. आणि अग्रभाग म्हणजे अग्रच येतोय आणि एखादा कडीचा भाग येत नाही असं नाही होत ना त्याच्यामध्ये. पहा, तैसा जिभांचा लळलाट देखील अवाळुवे चाटिता. तैसे आहाराचे नावे काही तोंडापासून उरलेचे नाही, कैसे समसमेत नवाई भुकेलेपणाचे. त्याप्रमाणे आहाराचे नावे म्हणजे तोंडाच्या नावाला काहीच तोंडापासून उरलेचे नाही. तोंडापासून भगवंताच्या काहीच आहाराच्या नावानं एखादा पदार्थ असेल तो भगवंताच्या तोंडात गेला नाही असं काहीच नाही. सगळंच, सगळं जगतच गेलं ना, बाकी काहीच राहिलं नाही.
तैसी समसमित नवाई भुकेलेपणाची. कशी चमचमीत खरोखर खरखरीत या भुकेलेपणाची नूतनता आहे. काय नवल आहे, सगळंच ग्रहसन केलं. काय सागराचा घोट भरावा की पर्वताचा घास करावा, ब्रह्मकटाह घालावा आघवाची दाढे. कायम सागराचा घोट भरावा काय की पर्वताचा घास करावा. एक ना एका सागराचा गोट प्यावा काय, काय नाही, सगळंच चाललंय. की पर्वताचा घास करावा, एवढा मोठा पर्वत त्या सागर पिऊन टाकावे की काय पर्वत मस्त त्याला एकाच घासात पर्वत घास करून ग्रहण करावा काय. अरे एवढं नाही हो, ब्रह्मकटा घालावा आघवाची दाढे. ब्रह्मकटा म्हणजे ब्रह्मांड, हे जणू काय सर्वच दाढेमध्ये घालावा.
आसकाची दाढ.
आघवाची, आसकाची म्हणजे संपूर्णच, म्हणजे एकदमच, एकदमच आसकाची असा पाठ आहे ना. आघवाची इकडे आसकाची असेल ना, हा आसकाची पाठ चेंज झाला, वेगळा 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 असणार नाही. आघवाची चांगला आहे, आसकाची ते आता <clears throat> जबरदस्तीनं तो म्हणजे लगेच वाचलं की न समजणारा पाठ आहे आसकाची, आणि आघवाची पाठ वाचलं की समजणार आहे. मग आपल्या सहज आनंद घ्यायचा म्हटला तर तसंच पाहिजे ना, सरळ तयार. आणि त्याचा अर्थ आसकाचीचा सुद्धा तोच असणार आहे, संपूर्ण दाढेखाली घालावे की काय, आणि सगळंच. आता पुढे बोलतात पहा.